नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four.
Bharat माता की भारत माता की.
काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात भिंगार येथील अमर जवान स्मारक सत्यभामा मंगल कार्यालयाजवळ बाराबाभळी येथे माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगर यांच्या वतीने निषेध. अमर जवान स्मारकजवळ मेणबत्त्या लावून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. दहशतवाद आणि पाकिस्तान विरोधात घोषणा देण्यात आल्या. माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थांचे सर्व माजी सैनिकांनी शोकसभा घेऊन बळी गेलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. शांतता भंग करणाऱ्या शक्तींना ठोस उत्तर देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. काश्मीर खोऱ्यातील पहलगामजवळील बायसरन भागात झालेल्या निर्घृण दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत भिंगार परिसरातील सर्व माजी सैनिक तसेच यावेळी मेजर शेख सिकंदर, संजय वाघ, सुरेंद्र खेडेकर, राजू शिरसाट, राम डोंगरे, बापू फडताडे, बाळू रणसिंग, बाळासाहेब दातीर, लक्ष्मण निमसे, ईश्वर गबाट, अकबर शेख, पोपट दहिफळे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या हल्ल्यात बळी पडलेल्या अठ्ठावीस निरपराध नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. यावेळी मेजर संजय वाघ म्हणाले की, काश्मीरमध्ये सातत्याने अशांतता माजवण्याचे षडयंत्र रचले जात आहे. पाकिस्तानसारखे शत्रू राष्ट्र दहशतवादी संघटनांना पाठीशी घालून भारताची एकता, शांतता आणि अखंडतेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करत आहे. धर्माच्या नावावर निरपराध नागरिकांना हल्ला करणे हे केवळ कायरतेचे लक्षण आहे. याचा आम्ही तीव्र निषेध करीतो. केंद्र सरकारने अशा हल्ल्यामागील शक्तींना शोधून काढून कठोर शासन करण्याची मागणी केली. सभेत सर्वांनी एकमताने हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत केंद्र सरकारने दहशतवादी संघटनांवर व त्यांना पाठबळ देणाऱ्यांना राष्ट्रांवर तसेच शत्रू राष्ट्रांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
आज माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी पहलगाम या ठिकाणी जम्मू काश्मीर येथे पाकिस्तानीच्या दहशतवाद्यांनी जे भ्याड कृत्य केलं, त्यामध्ये जे भारताचे सत्तावीस नागरिक व जवान शहीद झालेत, त्या निषेधार्थ आज माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगरच्या वतीने शहीद स्मारकांच्या ठिकाणी स्मारकाला अ, वंदना करून व त्यांना अ, श्रद्धांजली वाहून आज आम्ही पाकिस्तान या देशाचा जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत.
माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था बावीस एप्रिलला जो पुलवामा जो पहलगाम हमला झाला होता, त्याच्यामध्ये जे देशाचे शिवलीन तिथं भाविक गेले होते ते सत्तावीस शहीद झाले. असे कितीतरी हमले झाले आणि ग केंद्र सरकारने याच्यामध्ये संयम बाळगला, पण सध्या संयम बागळा बाळगण्याची ही स्थिती नाही आहे. जसे पहलगाम हमला उरी हमला, अखनूर आतंकी हमला, मुंबई ओबेरॉय आणि ताज हॉटेल हमला आणि पुलवामा हमला, असे कितीतरी हमले झाले. त्याच्यानंतरही देशाने याच्यामध्ये संयम बा बाळगला. पण आता सध्या मी केंद्र सरकारला सूचित करतो की सध्या संयम बाळगायची स्थिती नाही आहे आणि पाकिस्तानला चांगला एक धडा शिकवला पाहिजे आणि ह्या आतंकवादाचा बेबूड केला पाहिजे, असे मी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेतर्फे जाहीर निषेध करतो यांचा.